म्हणजे हाय असं जायचं.
ना मी जरा चेंज करतो ना.
तर तुझं ठीक आहे, तू बदल कपडे.
हां, मला पण थोडं चेंज करूया.
ह्यो सारखा नटून घोड्यावरच असतो. आता मला काय बदलायला पाहिजे का नको?
अरे तुला कुठं पोरगी बघायची आहे? ज्याला बघायची आहे त्याला घालू दे ना कपडे.
अरे काय तरी धबधबा पडला पाहिजे का नको? गावचा सरपंच आहे मी, माझा पण काय रुबाब आहे का नाही?
बरं काका, मी काय म्हणतो, आपण प्लीज निघूया. म्हणजे मला संध्याकाळी जर गाडी पटकन मिळाली पाटणवरून तर मी निघून जाईन.
बरं एक काम करा, चला हाय असं गाडीत बसू.
हं,
तुझा तुझी तेवढी आपली धडूत बदल.
हं.
चला बसू.
बरं.
या उच्या या की लवकर.
काका कुठे बसू?
बसा त्या बाजून, बसा लवकर.
हो काका, मला विंडो सीट द्या ना, मला फोटो काढायचे.
बरं बरं ठीक आहे, बस या बाजून.
ओके. आप्पा, थोडं सारखं तिकडे.
चला बसला का? निघूया का?
हो काका, चला.
हा, निघूया निघूया काका. काका मी काय म्हणतो, तुम्ही एखादा ड्रायव्हर ठेवायचा ना. तुम्ही सरपंच आणि गाडी चालवणं कसं वाटतंय ते?
कसा आहे आवच्या, तुला माहित नाही गावची सिस्टीम.
हा.
हिकडचा ड्रायव्हर ठेवला होता मी मागच्या वेळेला, 60,000चं काम काढलं त्याने.
अच्छा. काय म्हणताय?
तेव्हापासून ठरवलं ड्रायव्हर फायव्हर काय नको, आपली वस्तू आपणच चालवायची.
चालेल चालेल, तसा पण ड्रायव्हरच वाटतोस तू.
ये
<chuckles>
काका, एक काम करा ना, जरा ग्लास खाली करा ना, मला फोटो काढायचा तो.
गलाच बिलाच कशाला ठेवतोय बाबा आपण गाडीत? हा साधी माणसं आपण.
तू ग्लास नाही, बाटल्या ठेवतो बाटल्या.
ये पाटला,
म्हणजे समजलं नाही काका मी.
अहो <clears throat> काका, काका त्याला कन्फ्यूज कर नका.
हा, पाणी प्यायला बाटल्या.
तो गाडीची ग्लास म्हणजे काच खाली करा म्हणतोय.
गाडीची काच खाली करायची आहे ना, एवढंच ना.
हा हा.
अरे हे घ्या की, मला पण गरम होतोय. एसी कुठं आहे गाडीत? हे घ्या, केली खाली.
Thank you काका.
सत्यजित, जरा मोबाईल आहे ना व्यवस्थित पकडा, हवेने पडेल खाली.
हा दा. Okay okay.
Sarpanch, चला, गुरं बांधाय परत येत आहे मला. चला.
वाक्य वाक्य पूर्ण होईस्तोवर आपण जाऊन परत येऊ.
हा.
तर पटापटा बोला आप्पा, काय म्हणायचं ते.
अहो सरपंच, चला लवकर,
ए बाबा चल चल लवकर.
हा
आम्हाला परत येत आहे गुरं बांधायला.
गुरं सोडली ते वाटतं.
हम्म, हम्म.
चला
हो.
ए चल लवकर.
चला चला निघूया.
मग चला निघूया का?
हो हो.
हा, निघा.
थांबा की.
मग काय झालं?
का बाप्पा?
थांबा.
अहो, इथं आण्याला हॉटेल आहे ना, आण्याच्या हॉटेलमध्ये जाऊन चहा पाणी घेऊया आपला.
बर बर बर, ठीक आहे, थांबू इथं. घेऊ चहा पाणी सगळीच आपण. काय म्हणतो ईशा?
पॉज करा हॉटेलपर्यंत या.
चालतंय की, त्याला काय, थांबू साईडला.
चला उतरा. हे असं हॉटेल असं बघा गावच्या साईडचं.
नाही, चांगलं आहे ना, छान आहे ना.
नाही म्हणलं हाय छान, आपण कुठं नावं ठेवतोय, आमच्या माणसाचं हॉटेल नाही हो. बघा आपण
काय काय बंद आहे हॉटेल?
आप्पाच्या नशिबात चहा प्यायचा नाही वाटतं.
नाही नाही.
नाही म्हणलं आपलं गोडगोड आपाच्या सोबत आम्हाला पण भेटेल.
पण आज कसं काय बंद?
चला मग.
त्या सरपंचाला माहित असेल की, त्याच माणूस आहे तो.
मलाच माहित असणार की दुसऱ्या कोणाला माहित असणार. मला तरी माझा अंदाज आहे, मी सांगू शकत नाही, अंदाज आहे माझा की आज शनिवारचा बाजार असतो, तो बाजाराला गेला असेल माल भरायला, दुसरं काय आता सांगता येत नाही.
हम्म हम्म हम्म.
नाही तर तसं काय ते हॉटेल बंद ठेवीत नाही.
नाही मग निघूया आता, वाजले किती बघा त्याला पण.
तेच मी काय म्हणतोय, आता आपण काय करूया की सरळ जाऊया पूर्वीच्या घरात. हा वाटच जाऊ दे आप्पा, तिथं सुद्धा चहा पाण्याची सोय असेल, फव बिवा असतील, असा ताव मारू की आपण.
अहो, वाटेला कुठे टपरी गावली तर.
हा हा
हा, चालते चालते.
चालेल चालेल, चला.
इथे तिथे टाइमपास करण्यापेक्षा
या आता उशीर काय, उशीर करायला मतलब नाही.
नाही.
चला
चला निघूया, चला.
चला
काका, मला मुंबईला जायचं काका.
हा चला
चला चला चला चला
चला चला चला चला चला.
चला मग.
चला.
ठीक आहे.
चला पटकन धार मारून घ्या.
हा
तुम्हाला आता बरं वाटलं असेल नाही का आता?
हा, थोडं कम्फर्टेबल वाटतंय.
आपण आहे ते. हा,
हा.
जागा भेटते आता.
मजा आली असेल आता.
हो,
चला आपलं पटकन धार मारून घ्या.
का ह्याच्यामुळे का आप्पा गेला माग?
अरे माझ्यामुळं कसा गेला? तुझ्या आप्पाला पाहिजे चहा, त्याला पाहिजे नाश्ता, त्याला पाहिजे जेवण, घरात उपाशीच येतो तू.
मग
पण मी म्हणतोय ते आता पुढे काहीतरी भेटलं असतं ना हॉटेल वगैरे, मग तिथे खाल्लं असतं ना. एवढा त्यांनी तनतन करून जायची गरज नव्हती.
अरे पण ते उपाय बरं जाऊ द्या, चला जा मग, जाऊ दे जाऊ द्या, पुढचं बघू आता.
नाही हो सरपंच.
मग ठीक आहे, उतरा, मारा धारण, चला पटकन चला.
ठीक. हा चालेल चालेल. सध्या गाडी बघा मागे.
हा हा,
गाडी बिडी बघा, आता माझ्या गाडीचा दरवाजा नेईल गाडी.
नका विषय आता करू जास्त.
काका किती वेळ लागणार आहे अजून?
अरे चप्पल पण नाही घातली, तसाच उतरलोय मी. हा काय म्हणतोय
बघा खडे वगैरे लागतील.
भरपूर लांब आहे काका इथून अजून.
बघा, आपल्याला सांगणारा माणूस होता आप्पा. आता आप्पानच मधनं कल्टी मारली, त्याला काय करायचं आपण?
आप्पा नाहीत,
अरे यार,
अरे मला माहिती आहे, काय टेन्शन घेऊ नका, चला इकडे पुढंच आहे इथं.
मग आता कोणाला माहित आहे?
अरे ह्यो लय गावात फिरला, ह्याला माहित असेलच की. चला.
एवढं काय त्यात आहे, विचार विचार जाऊन नाही पडलं तर
चला माहित ना, पाटणाचं काका काकांना माहित आहे ना. चला
चला चला लवकर चला.
एवढं काय त्यात.
काका, तुम्ही चप्पल घालायची ना, विदाउट चप्पल खाली उतरला.
अहो ती गाडी चालवायला मला चप्पल काढायला लागते का नाही?
आता थांबू नका, चला पटकन, मला उशीर होईल नंतर. आपण एकदा लवकर पोहोचलो ना की मग तिथे पटकन हे करू आणि
नाही नाही, आता कशाला थांबायचंय, आता सरळ पोरीच्या बापाच्या दारातच.
पाहुणे आली वाटतं. काय झालं अगं, घरी आहेस का? पाहुणे बी आले आता. अगं पाण्यावर पाणी, पाहुणे आली पाहुणे. कुठे गेली, गुरात गेली का? का पाहुणे बी आली तर आता, आणि बायको बी गुरात गेली. आता काय करायचं, मी घरी एकटाच आहे आता कसं. या या पाहुणे. पाटील नमस्ते. नमस्ते नमस्ते पाटील नमस्ते. राम राम राम.
गाडी राहू दे का इथं उभी?
राहू द्या राहू द्या, असू द्या असू द्या. या पाहुणे या, पाहुणे या, पाहुणे या.
या अवचित बाळा ये ये.
या या, तुमच्यासारख्या सरपंच आमच्या घराला पाहायला लागलं.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
आता बायको बी नाही घरी, पण सगळा पाहुणचार मी तुमचा करतो. घ्या बसून घ्या, बसा बसा सरपंच बसा, पाटील बसा, या बसा, पाहुणे बसा बसा.
या बसा बस बसा
पाणी आता बायको बी नाही, तांबा कुठे घ्या पाहुणे. बसा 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 पाटील बसा, सरपंच बसा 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 बसा.
बसा.
पाणी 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 आणतो, पाणी पाणी
वैतागच आला. हा ना
खूप लांब होता ना प्रवास.
पाणी आणतो.
पाणी पिले.
पाणी या पाहुणे, पाटील पाणी या, सरपंच पाणी या.
बर बर घेऊ पाणी. बसा तुम्ही पण बसा बसा
मग नाही बसतो की, बसतो की बस.
अहो, कसला रस्ता तुमचा,
ना रस्त्याने काय तकलीफ त्रास बिरास व्यवस्थित आला ना?
तरासाबद्दलच सांगतोय, लय खडबड डांबर टाकलंय पण सगळं उचलून गेलंय.
लय खरबार.
नुसती गाडी खडा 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 खडा.
आता पाऊस पाऊसच झाला आता पाहुणं.
हा, तुझी गाडीच तशी,
हा
बघ एक तर ह्याला बसवा आणि वरनं बोलतो गाडी तशी.
रस्त्याला कशाला दोष देतोयस?
बरं आता जाऊ द्या, पाहुण्याच्या समोर काय काढू नका.
हो, असू दे असू दे, चालाय तेवढं. काय हे कंच्या गावचं पाहुणं?
हे पाहुणं नाही, हे अवचितराव मुलगा समजा आमचा, आणि त्यांचा मैत्र ह्यो गाव बघायला आला आपल्या इकडं, म्हणला येतो गाव
नमस्कार.
हो मग बघितलं कसं वाटले आता?
बघायला.
एक नंबर गाव आहे बघा तुमचं, मस्त.
होय
पाटील घाला हात आता, थांब
बर ती नाही थांबा
हात
जरा एक,
जरा,
घाला.
हा थांब, हा ओके.
मला काय म्हणायचं आहे की आपण जे बसलो इथं तर आता सुरू करायला हरकत नाही, विषय सुरू करायला हरकत नाही.
बर काय विषय? होय आता बायको बी नाही घरात, आता गेल्या गुरात.
हम्म, हम्म,
आता तुमचा पाहुणचार कसा आता मला एकटा करायला लागला आता काय
नाही ना, पाहुणचाराचं सोडा, आम्ही
हम्म.
तसं
आलोय ते मुद्दा घ्या.
नाही नाही,
म्हणजे
नाही तसं नाही पाहुणं, पण कसं आहे तुम्ही आता लय दिवस आमच्या घराकडे आलाय, पाहुणचार थोडाफार झाला पाहिजे
असू दे असू दे काय
अहो
पाहुणं.
नाही, असू द्या असू
पाहुणचार सोडा, चहा पाणी पण सोडा, आम्ही येताना आता आलोय घेऊन समजा आता.
त्या किती सांगितलं बायकोला जाऊ नका घरात, मग ऐकतच
हा
नाही, असू दे काका, चालेल काय.
नाही.
चाललंय ना. ऐका आता तुम्हाला विषय सांगतो की हा आमचा मुलगा समजा अवचितराव नाव आहे त्याचं, मुंबईला असतो.
बर बर बर.
आणि तुमचं काय फोनवरनं बोलणं बिलणं झालंच असेल की
फोन कोणाला फोन?
का तुमचं फोनवरनं काय बोलणं बिलणं झालं असेल की म्हणजे?
हा झालं होतं ना, तुम्ही बोलला ना की 8 दिवस जत्रे आहे.
नाही नाही, ते मुलीच्या मामाकडे तुम्ही फोन केला असेल. मला का कळते त्या फोनातलं?
अच्छा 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 अच्छा.
आता ते मुंबईवर आला असेल फोन.
नाही नाही,
हा हा हा.
असं आहे ती.
हा ते तिकडं,
अच्छा अच्छा, म्हणजे त्यांचा नंबर होता तिकडे.
आता गावच्या माणसाला एवढं काय करणार आहे तेव्हा, असं पण आहे की गावच्या
हा तिकडं ते काय कळतं आपल्याकडे, आम्हाला गावठळ माणसं आम्ही
बरं फक्त तुम्हाला मुद्दा तरी कळाला असेल ना की पाहुणे
माणसाला.
कळालं की.
कशासाठी आले.
हो हो हो,
हा बरं मग आपण काय
बरं ती आपली आपल्या गावची नाही का शिऱ्याची पोरगी तिथंच दिले ना.
हा हा, ही ते काही आमच्या बाजूलाच घर आहे तिकडं, तिथं मध्ये एक पलीकडं घर आहे आपलं, कवळाचं घर ते.
ते कौलाचं घर होय.
मग आता ती बरी असती का आता?
हो हो, आहे चांगलं आहे.
ती सासूले त्रास देतो तिला.
तेवढ्याला चालायचं आता घरातल्या घरात आहे बघा, भांड्याला भांडे लागायचं तेवढं पाठी.
नाही, पोरगी लय गुणाची आहे,
हो सगळ्याच गुण चांगला आहे, मुलगी चांगली आहे, छान हाय आता व्यवस्थित आहे.
कामाला स्वयंपाकाला एक नंबर पोरगी ती.
हा हाय, पोरगी चांगली आहे, सासू बी चांगली आहे, सगळे चांगले आहे, सगळे
चांगली आहे ना आता, मग झालं.
सासू चांगली आहे ना?
सगळे चांगले हाय, सगळे चांगले आहे, सगळे चांगले.
ऐका आता माझा ऐका, मी काय म्हणतो, आम्ही आता कशासाठी आलोय हे तुम्हाला कळालंच असेल.
हा बोला की. हा थोडक्यात कळालं. बर बर, हा
आता ह्यो आमचा मुलगा, तुम्ही याला बघितलास. एक काम करा, तुमच्या मुलीला बोलवा, दोघं समोरासमोर एकमेकाला बघतील.
हा, थांबा जरा पाठ, काय पोरगी पोरगी आहो बघू आता काय झालं की यंदा पाऊस पाणी तुमच्याकडे कसं झालं यंदा लई?
पाऊस लय झाला की.
अहो काय यंदा आम्हाला तिकडे यायला भेटलं नाही बघायला तुमच्याकडे हो.
सगळी घरं बिरं सरकली तर या.
अहो काय आता आमच्या,
हा, तिकडे मुंबईला पण पाऊस पडला.
तुमचं कसं काय?
अहो लय नुकसान तर लय यंदा पिकाचं लय नुकसान झालं, काय करायचं?
हम्म. होय.
माझा ऐकाल का तुम्ही? मी का बोलतोय,
काय?
अहो कसं आहे,
पोरगीला बोलवली असती तर आपलं बाकी मग पाऊस पाण्याचा विषय घेऊ.
अहो पाहुणे पोरगीला मी बोलवतो, मी तिचा बाप आहे. काय पोरगी पोरगीचं गडबड आहे का आपल्याला?
नाही, तसं नाही, आमच्या ह्याला औषधरावला बाहेर जायचंय परत मुंबईला.
बोलू. अहो कसं हो, पण कसं आहे पाटील, यंदा पाऊस लय झाला
जायचं आहे मुंबईला, आज गाडी आहे.
हा.
आणि पावसात काय यंदा गुरं बिरं लय आहो, लय नुकसान, कुठं जायला शेतात कुठं वाटा नाही तर काय कर.
मग गुरं किती येतं, गुरं किती येतं तुमच्याकडं?
गुरं आता बघा, एक शेवडी आहे, एक मस आहे, एक कालवड आहे, ती बायको घेऊन गेली.
असं असं असं
काय करायचं?
नाही, पण अशा वेळेला तर थांबायला पाहिजे का नाही?
अहो सांगितलं तिला, म्हणलं तर पाहुणे यायची, पण आता काय त्यांनी अडकलं मला काय असं
आता कसं आहे, बरं असू द्या.
अडखिवलं म्हणजे काय कळालं नाही.
नाही नाही तसं नव्ह, आपलं तिला म्हणलं जाऊ ना ग गोराकडं पाहुणचार करायला.
असं असं म्हणजे पाहुणचार करायला.
आता बघा बरं, बाय मला घरात तर पाणी आहे, पाणी आहे, पाणी आहे,
बरं जाऊ द्या, जे पण असू द्या, आम्हाला मुलगी
बरं बरं घ्या.
पाणी आहे.
दाखवा म्हणजे आम्हाला जायला बरं.
दाखवतो पाहुणा पाटील, पोरगीचा बाप आहे मी आता. येत आता कुठं पोरगी बघू. पण
बरं, पिऊन घे पाणी पिऊन.
वाटीतनं देऊ ना, वाटीतनं बिटीतनं देऊ का?
पाहुणं सरपंच पोरग काय नाही ना बाकीचं?
पोरग पाणी पितंय, त्याच्या पलीकडे दुसरं काय पित नाही.
नाही, मला नको, मला नको, मी बाहेरचं पाणी पितो, गरम पाणी पितो मी.
त्याला दूध पण चालत नाही आणि दुधाचा चहा पण चालत नाही.
हा आता कसं आहे पाटील, आम्ही गरीब माणसं आणलीच बघता तुम्ही सगळ्या पसारा आमचा कसला गरीबाचा आहे तो.
बरोबर आहे की. अहो, गरीब काय, सगळी दुनियाच गरीब आहे.
हा अहो कसं शे बघा एवढं टिपल आहे हो, दोन पाहिजे ते भात एवढं बघा घरात आहे, काय धान्य हो ना ना तेवढंच आहे, तर काय करायचं, गरीब आहे आपलं.
आता ह्या आजाराने सगळ्याचनी गरीबच केलं. नाचला इथं वाटतं. बरोबर बरोबर आहे.
आता इथं गरीब श्रीमंत कोण नाही.
हा.
इथं महत्वाचं काय माहितीये का, आमचा पोरगा आहे ना, तो गरीब
हा हा
पोरगी
श्रीमंत बघून पोरगी करत नाही.
बिगून काय हो सरपंच तुमचा?
पोरग म्हणते पोरगी बोलवा.
हो बोलू की गडबड एवढा दिसून नाही काय, कसं आहे येते पोरगी आता बाहेर गेले येईल आता सरपंच.
बर बाबा, थोडासा दम धीर धर.
आम्ही आहे इथं, आम्ही
हा हा
काय बायकोला
सगळं करून जाणार व्यवस्थित, काय
पोरगी येईल.
जरा
हा
काळजी करू नका.
पोरगी येईल येईल आता मग बिगून का नाही आपलं?
येईल पोरगी. हा अहो बेमुंग आमच्या डोंगरावर होतो का? हा अजिबात नाही.
नाही होय, म्हणजे आमच्यासारखंच आहे तुमच्याकडे पण.
डुकराच्या राखण्याला कोण बसणार रातभर? नाही, आम्ही पण आपलं नाचण्यावर जोर दिला आहे.
होय पाटील तुमचं काय? अहो
आमचं बघा एकदम असं नुकसान झालंय का नाही बघायच नको.
अहो काय सगळे,
पण तसं सगळं आमचं काय तुमचं काय सगळ्यांचं सारखंच आहे.
अहो नाही आता आमच्याकडे पाटील लय काय पिकतंय, दोन पहिले नातणं झाले ते तेवढं खायचं आपलं कसं तरी आता बायको काय करायचं
थोडा दम काढ, दम काढ, होईल होईल.
मला जरा बघू बघू ना. अहो टाइम झाला, ऐका.
काय काय बघू पाटील, पण काय पोरगी येईल बघू. ये जेवणाला कसं का मग आता काय मी काय म्हणतोय
हम्म जेवायचं राहू द्या.
जेवायचं बघू आपण, एकदा मुलगी बघितली असती दोघं सोक्ष झाला असता.
बघू बघू नाही तुझं जेवण आहे शिल्लक आहे.
नाही नाही, नको जेवायला, नकोच जेवायला नको.
रात्री काय आता आम्ही दोघंच होतो, पोरगी गेली तर काय कर मला
का मटणाचं कोरड्यास बिरड्यास काय
कोरड्यात आहे पण रातचं आहे पण वाय शिळी भाकरी आणि भाताला ढेकळा आहे वाईस
ए काका नको, आपण जाऊया.
नको?
हां.
बरं राहू द्या.
नाही वाज खा की दोन दोन घासा राहिले तरी कसं.
ते जरा बघा ना आम्हाला जरा काय.
अहो आता कसं आहे गडबड करू.
मुलगी मुलगी कुठे गेली असं?
अहो गेल्या कुठं मामाकडे गेल्या येईल आता जावायस पण बसा जाचीला पोरगी बोलूच आता येईल.
बरं मुलगीचं काही शिक्षण विक्षण काय वगैरे काय किती काय?
पोरगी शिक्षण बघा आता आम्ही या खेड्यागावात मी असा गरीब आमची का परिस्थिती आहे का तरी आपली
नाही नाही, तरी पण मी ते हा ते 10वी पर्यंत शिक्षण झालंय माझं.
बोलणं झालंय ना तुमचं, बोलणं काहीतरी झालंय तुमचं.
दहावी झाले आपले का मामाला शिकवलं तिचे आपले का करायचं आमची परिस्थिती आहे का तशी?
हा 10वी लिहिलंय त्याच्यामध्ये.
बरं तुला पसंत आहे ना, तिची 10वी होऊ दे 11वी होऊ दे, तुला पसंत आहे ना? अरे लाजलं
घालले.
पाहुणे लयच खुश आहेत का?
लाजलं म्हणजे
बरं का पाहुणे लयच खुश आहेत.
हो तुमची तुमची पोरगी पसंत आली म्हणजे आता खुश असणारच की.
होय पाहुणे नोकरीला कशाला जाते?
मग ते इंजिनियर हा कम्प्युटर असं बिघडलेलं ते दुरुस्त करतात त्याच्या काम.
होय होय ते टीव्ही सारखं असतं ते.
अहो मोठं काम, हो
होय
हो हो हो.
मोठं काम.
हो गडबड
का मी जरा फोटो वगैरे काढून येतो बाहेरून, तुमचा विषय चालू द्या.
अरे फोटो बिटो राहू दे, बस खाली, बस खाली, खाली बस.
काय गडबड पाहुणे लावली आहे?
की आता सगळं होऊ दे, जाऊया.
ऐका माझं, एवढा टाइम आहे का आपल्याकडं? कार्यक्रम उरकायचा का तर निघून जायचं, टाइमपास करू नका.
गडबड करू नका पाहुणे, बसा आता आलाय
जाताना खिडकी खाली घेतो, काय फोटो काढायचा ते काढ.
चालतंय चालतंय
हा
असू द्या पोर आता काढा नोकरी.
चालतंय, लवकर जरा
पाहुणं लई टाइम होतोय, एक काम करा तुम्ही जावा.
हा अहो पाहुणं जरा बसा हो,
नाही लय वेळ
अहो ऐका, तुम्ही
थांबा पाहुणं जरा.
झालाय, आम्हाला पण जायचं आहे आता.
जावा पोरगीला घेऊन या, बघू आपण
इस्ता.
अहो पाहुणं पण आता आणू म्हणताय
पुढचं काय असेल ते. जावा जावा जावा. आणा आणा पोरगीला, कशी असेल त्या परिस्थितीत घेऊन या एकदाच. हा
बर बसा मी येतो घेऊन.
हो या या,
हो, लवकर आहे, लवकर आहे, लवकर आहे.
चला आलो.
पटकन निघायचंय आम्हाला, लय उशीर होतोय आता.
पाहुणे आता आणायचं पोरगी.
चालतंय.
गेल.
नाही,
मला काहीतरी एक आवेर वाटतंय या,
मला पण तसंच वाटतंय.
कारण जेव्हा जेव्हा ते आपण विषय काढतोय पोरगी आणा पोरगी आणा, तर विषय टाळतोय तो.
हा मला तसं वाटतंय.
हा काका, ते इग्नोर करतात ते गप्प आपल्याला.
मला तेच म्हणजे मी जरा कन्फ्युज झालो ते का प्रत्येक वेळा कसं काय वेगवेगळे काम.
पण ऐका ऐका ऐका, तुम्ही अंदाज लावताय का नाही, तो आता येईल मग आपल्याला खरं खोटं कळल.
हा. हम्म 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 हम्म.
अच्छा
त्यामुळे आता थोडासा धीर धरा
हा चालेल.
चालेल.
आणि नशिबानं असं होऊ नये आपलं तेवढं.
नाही चांगलंच व्हावं हेच इच्छेनं आपण आलोय आता, पण आता कसं काय होतंय बघूया.
नाही पण घरी पण कोणच नाही ना, ते एकटेच. आता मी फोनवर एवढं सांगितलं की आम्ही येणार आहे वगैरे, पण मग असं काय.
अवच्या कसं झालंय की तू ह्या माणसावर फोनवर नाही बोललास, ह्या माणसाचा मेहुणा म्हणजे पोरगीचा मामा.
हम्म.
मामा बोलणं
अहो पण मला बोलले ना मुलगी दाखवा म्हणून, मी मुलगी नाही दाखवत मग कसं?
हे बघा आता तुमच्या जेवढ्या शंका असतील ना, आता पोरगी समोर येईल आपल्याला.
हं.
बघू की पोरगी समोर आले की जाऊ दे.
हो जे आहे ते आहे, ते काय असेल एखाद्या वेळेस पोरगीची आई बी नाराज असेल.
नाही मला आली वाटतं, आली. काका मुलगी आली वाटतं काका.
आले आले आले, थांबा थांबा.
ले ले.
हा, अहो पोरगी कुठं आहे? हा?
दम धर की येत असेल पोरगी मागणं येत असेल येत.
हो हो हो, येत असेल, येत असेल पोरगी.
हा.
अहो थांबा, उचित राव, येणार की, इथंच येणार पोरगी, इथंच येते पोरगी.
हा थांबा की, एवढी काय गडबड आहे, येते घेते येणार. घेते.
येते येते ना, येते येते येते.
पाटील, सरपंच, चुकलं माझं, माझी चूक पदरात घालावी पाटील.
अहो ही टोपी कशाला काढताय? अरे वा, चुकलं म्हणजे
का? काय
काय सांगू पाटील, आजकालची पोरं, हे पोरगा असो पोरगी असो, आई बाबा कधी ऐकतात? रातच्याच पाटील पोरगी पळून गेली.
काय पोरगी पळून गेली?
काय पोरगी पळून गेली?
हो पाटील.
अरे तुला काय लाज लज्जा शरम वापरू काय आहे का नाही? हा, राज्याला सांगायचं ना मग, आमची एवढी फजिती केली इथं बोलून. हा, तू थांब, तू शांत हो.
हा असं कुठं चालतं का हे? असं चालतं का?
अरे 50 पोरी तुझ्यासाठी उभ्या करेन मी, तू शांत हो, तू शांत हो, तू
चला काका, काका निघूया.
अरे का आमची काय इज्जत आहे का नाही?
टेन्शन घेऊ नको.
आम्हाला बोलवून इथं अपमान केला आमचा.
चला निघूया काका. चल सत्या.
अहो, हे काय इन्सर्ट होत आहे?
मला काय ही काय पद्धत असते का?
नाही नाही सत्या.
हा
इथं घरी बोलून का बेइज्जत करायची माणसाला?
चला.
हा, आता माझा ऐका, इथं लई टाइम झाला, आता चला निघूया, आता लई झालं.
ए
बघ तुला
पाटील, पाटील सरपंच, अहो ऐका,
थांबून काय फायदा आहे तुझा?
अहो काय काय आता तुमचं?
अहो ऐका, ओ पाटील, अहो ऐका, ओ ऐका, ऐका पाटील, ऐका सरपंच.
अरे काय तू काय ऐकायला काय ठेवलेस का?
चला चला.
56 पुरी उभ्या करू अशा.